नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी ड्रेसला गळा डिझाईन दाखवणार आहे. अस्तरचा भाग घेतलेला आहे, डबल फोल्डमध्ये ठेवलेला आहे आणि व्यवस्थित सेंटर घ्यायचा. अस्तरवरती आपण अगोदर गळ्याची डिझाईन आखून घेऊया. गळा रुंदी तुमची किती आहे त्याप्रमाणे घ्यायची, गळ्याला उंची किती आहे त्याप्रमाणे घ्यायची. आता इथे मी अडीच इंच गळा रुंदीला घेतलेला आहे आणि उंचीला सहा इंच घेतलेला आहे. तयार झाल्यानंतर साडेपाच इंच तयार होतो. अडीच इंच गळा रुंदी घेतलेला आहे. त्यानंतर खालच्या साईडला सुद्धा अडीच इंच आणि त्याला आकार देऊन घेतलेला आहे, फक्त गोल आकार. आता त्या गळ्याच्या साईडला एक एक इंच वाढवून घ्यायचं फक्त, अशा पद्धतीने फक्त साईडनं वाढवून घ्यायचं. आणि इकडं फक्त अर्धा इंच वरती खाली घ्यायचं, तीन इंच खाली घेतलेला आहे मी, अर्धा इंच साईडच्या ठिकाणी. तर अशा पद्धतीने गळ्याला मेजरमेंट घेतलेला आहे. अडीच बाय सहा आतला गळा, त्याच्यानंतर एक इंच वाढवून घेतलेला आहे. कपडा फोल्ड करून घ्यायचा आणि प्रेस करून घ्यायचं. असा गळा तयार आहे. आता यानंतर ड्रेसचा भाग घ्यायचा. अस्तरवरती आपण ड्रेस ठेवून घ्यायचा. आता इथे मी घेतलेला ड्रेस हा सरळ बाजूने ठेवून घेतलेला आहे. त्याच्या वरच्या साईडला अस्तर ठेवून घ्यायचा. ड्रेसच्या सरळच्या बाजूला अस्तर. आता इथं एक सेंटरमध्ये शिलाई मारून घेते. दोन्ही साईडच्या व्यवस्थित भाग ठेवून घ्यायचं आणि सेंटरमध्ये अस्तर आणि ड्रेसचा कपडा हलवू नये म्हणून सेंटरमध्ये शिलाई मारून घ्यायची. आता यानंतर ड्रेसला शिलाई मारून घ्यायची, म्हणजे गळ्याला जो आपण साईडला शिलाई मारून घेतली आहे त्यावरती शिलाई मारून घेत आहे. म्हणजे एक इंचचा जो आपण वाढून घेतलेला आहे तिथं, त्यानंतर तो भाग कट करून घ्यायचा. आता त्याच्या साईडनं कट करून घ्यायचा फक्त.
एक इंचाचा जो आपण भाग एक्स्ट्रा वाढवून घेतला होता त्या जागेला शिलाई मारून घ्यायची आणि भाग कट करून घ्यायचा. आतल्या साईडला सुद्धा कट करून घ्यायचा आणि छोटे साईड कट द्यायचे आणि भाग परतून घ्यायचा. ड्रेसच्या सरळच्या बाजूला अस्तर ठेवून घ्यायचा आणि शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर असे छोटे कट द्यायचे आणि भाग परतून घ्यायचा. आता तो परतून घेते वेळी व्यवस्थित कोपरे वगैरे परतून घ्यायचे आणि त्याच्यावरती एक टॉप शिलाई मारून घ्यायची. तर इथं एक गळा डिझाईन तयार झाली, पण याच्या आतमध्ये मी पॅन्टचा जो कपडा आहे त्याचा वापर करून पॅच लावणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की पूर्ण पहा, तुम्हाला समजेल कशा पद्धतीचा गळा तयार आहे तो. हा असा भाग तयार झालेला आहे. कॅनव्हास घेतलेला आहे, डबल फोल्ड करून घ्यायचं कॅनव्हास. कॅनव्हासमुळे गळ्याला फिनिशिंग छान येते. आता इथं हा भाग जो आपण ड्रेसमधून कट करून घेतलेला आहे तोच घ्यायचा, किंवा तुम्ही तुम्हाला गळा किती आकारचा पाहिजे किंवा किती उंचीचा पाहिजे त्याप्रमाणे सुद्धा घेऊ शकता. आता इथं मी गळा रुंदी आहे ती अडीच इंच आणि गळ्याची उंची आहे ती सहा इंच घेत आहे. वरच्या साईडला थोडंसं वरच्या साईड ठेवून घ्यायचं, कारण गळा जोडल्यानंतर कमी जास्त होऊ शकतो, त्यासाठी. इथं बघू शकता अडीच इंच आणि सहा इंच दोन्ही पद्धतीने सुद्धा तुम्ही घेऊ शकता. जो हा भाग कट करून घेतलेला आहे तो सुद्धा ठेवून आकार देऊ शकता, किंवा तुम्ही तुम्हाला काय मेजरमेंट हवं आहे त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही घेऊन कट करू शकता. जसं आपण ड्रेसवरती आखून घेतलं होतं सेम त्याच पद्धतीने याच्यावरती सुद्धा तयार करून घ्यायचं. आता इथं मी कपडा घेतलेला आहे, म्हणजे या ड्रेसच्या पॅन्टचा कपडा आहे. त्या कपड्याच्या आतल्या बाजूला म्हणजे उलट्या साईडला हा कॅनव्हास ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती सेंटरवरती एक शिलाई मारून घ्यायची, म्हणजे कपडा सुद्धा हलत नाही आणि कॅनव्हास सुद्धा हलत नाही. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इस्त्री करून घेऊ शकता, पण इस्त्री बऱ्याच वेळा होत नाही परफेक्ट, त्यासाठी मग मी शिलाई एक सेंटरमधून मारून घेतली.
आणि बघू शकता तुम्ही जी साईडला आपण मार्क करून घेतले आहे त्या बाजूनं मी शिलाई मारून घेत आहे. गळ्याच्या आतल्या बाजूनं शिलाई मारून घ्यायची नाही, तर गळ्याच्या बाहेरच्या बाजूला शिलाई मारून घ्यायची. आता आता यानंतर अस्तरचा भाग घेतलेला आहे आणि खाली ठेवून घ्यायचं. सेंटरमध्ये कपडा असतो आणि वरच्या साईडला कॅनव्हास, अशा पद्धतीने तीन ठेवून घ्यायचं. आणि आता ही शिलाई ही गळ्याच्या साईडला मारून घ्यायची. बघू शकता इथं तुम्ही गळ्याच्या साईडला फक्त शिलाई मारून घ्यायची, साईडला एकदम मारून घ्यायची नाही. हा भाग कट करून घ्यायचा आणि छोटे छोटे कट द्यायचे साईडला आणि त्यानंतर परतून घ्यायचा. आता इथे मी एक्स्ट्रा जो कपडा घेतलेला आहे कट करून घेतला नाही, कारण मला अजून थोडा कपडा हवा आहे, त्यासाठी शिल्लक असेल तो नंतर मी कट करणार आहे. फक्त अस्तरचा भाग घ्यायचा आणि गळ्याच्या साईडने शिलाई मारून घ्यायची, त्यानंतरच भाग परतून घ्यायचा. आता इथे मी गळ्याच्या साईडला शिलाई मारून घेतली, त्यानंतर भाग परतून घेतला आणि त्याच्यावरती एक टॉप शिलाई सुद्धा मारून घेत आहे. आता इथं मी घेतलेला कपडा थोडासा सिल्क आहे, कॉटनच्या मध्ये अजून व्यवस्थित होतं, बघू शकता तुम्ही. म्हणजे जोडते वेळी थोडंसं शिलाई व्यवस्थित यायला पाहिजे. तर हा जो भाग आपण तयार करून घेतलेला ठेवून घ्यायचा आणि व्यवस्थित पिन्स लावून घ्यायचा, त्यानंतर तो कपडा जोडून घ्यायचा. म्हणजे इथं पॅन्टच्या कपड्याचा सुद्धा वापर करून तुम्ही गळ्याचा डिझाईनचा जो पॅचवर्क आहे तो तयार करू शकता. अगोदर मी सेंटरमध्ये थोडंसं जॉईन करून घेतलं, त्यानंतरच मग साईडला जॉईन करून घेतलं, कारण अशामुळे काय होतं व्यवस्थित गळा बसतो. एका साईडनं जर जोडत गेला तर दुसऱ्या साईडला थोडं क्रॉसमध्ये बसू शकतो, त्यामुळे अगोदर सेंटरमधून जोडून घ्यायचं, त्यानंतरच मग साईडला शिलाई मारून घ्यायचं. आता इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता अशा पद्धतीने जोडून घ्यायचं. एक इंचचा सुरुवातीला आपण कटिंग करून घेतला होता भाग, तोच एक इंचचा एक्स्ट्रा वाढून घ्यायचा, म्हणजे जोड द्यायची त्याला आतल्या बाजूला. एका साईडला जॉईन केल्यानंतर दुसऱ्या साईडला जॉईन करून घ्यायचे.
म्हणजे एका साईडनं केव्हाही जर गळा जोडत असेल तर दुसऱ्या साईडला थोडंसं क्रॉस दिसू शकतं, त्यामुळे सेंटरमधून मी गळा जोडून घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने चुडीदार ड्रेसचा गळा तयार आहे. आतल्या बाजूला हात शिलाई घालून घ्यायची. मी एक्स्ट्रा जो कपडा होता तो कट करून घेतलेला आहे आणि फोल्ड करून शिवून घेतलेला आहे आतल्या बाजूला. तर इथं दोन बटन्स घेतलेले आहेत आणि बटन सुद्धा लावणार आहे. चुडीदार ड्रेसचा जो पॅन्टचा कपडा असतो त्याचा वापर करून तुम्ही असा पॅचवर्क गळा नक्की तयार करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.